तर अमेरिकेच्या शस्त्रबंदीच्या दाव्यानंतर इराणनं पुन्हा इस्रायलवर मिसाईल डागले. इस्रायलवर हल्ला केल्याची इराणनं एक्स पोस्ट करून माहिती दिलेली आहे. इस्रायलच्या तेल अविव शहरावर इराणनं क्षेपणास्त्र हल्ला केलाय. इराणकडून क्षेपणास्त्र हल्ल्यानंतर इस्रायलच्या अनेक भागामध्ये सायरन वाजलेत. पुन्हा एकदा आपण सतीश ढगे सरांशी बोलणार आहोत. सर, आपण बघितलं की इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांनी त्यांच्या एक्सपोस्टमध्ये एकीकडे म्हटलं जर इस्रायलनं हल्ले थांबवले तर आमचा काही प्रत्युत्तर द्यायचा इरादा नाही, पण आता आपण बघतो इराणनंच पुन्हा इस्रायलवर मिसाईल डागलेला आहे.
मुळात donaldtrump सुद्धा जी शस्त्रसंधीची घोषणा केली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की सगळ्यात सुरुवातीला जे आहे iran काही तासानंतर जे आहे ही शस्त्रसंधी त्या ठिकाणी एक प्रकारे जे आहे अंमलबजावणी त्या ठिकाणी होईल आणि ऑलरेडी iran आणि इस्रायलचे सध्याचे जे मिशन, सध्याचे जे ऑपरेशन सुरू आहे ते त्यांनी जे आहे काही तासांमध्ये ते त्या ठिकाणी संपवावे आणि त्याच अनुषंगाने माझ्या मते इराणचं हे ऑपरेशन त्या ठिकाणी सुरू असेल आणि अशा प्रकारचे हल्ले.
हम्म हम्म
मुळातच इराणला या ठिकाणी दाखवायचं आहे की आम्ही जे आहे जशास तसं उत्तर देण्यासाठी सक्षम आहोत, म्हणूनच त्यांनी पश्चिम आशियामधलं अमेरिकेचं सर्वात मोठं मिलिटरी बेस जे कतरमध्ये आहे त्याला टार्गेट त्या ठिकाणी केलं आणि अशा प्रकारचा दावा केला की आम्ही सुद्धा जशास तसं उत्तर देण्यासाठी तयार आहोत.
हम्म हम्म
आता तर इराणच्या अधिकृतरित्या त्यांची जी वाहिनी आहे म्हणजे स्टेट न्यूज नेटवर्क जे आहे त्यामध्ये अशा प्रकारची बातमी येते की आम्ही अशा प्रकारचा म्हणजे इराणनं अशा प्रकारचा हल्ला केल्यामुळे अमेरिकेला जे आहे लिटरली जो शब्द त्यांनी वापरला इन अ बेगिंग मॅनर, अमेरिकेला एक प्रकारे जे आहे आमच्याकडे भीक मागावी लागली की आता शस्त्रसंधी तुम्ही आणि israil त्या ठिकाणी करा. म्हणजे iran त्याला असं प्रोजेक्ट करतोय की आम्ही कुठेही या सगळ्या परिस्थितीमुळे बदलो नाही, आम्ही जशास तसं उत्तर देण्यासाठी समर्थ आहे.
हम्म
israil ऑलरेडी जोरदारपणे जे आहे काल रात्री सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी हल्ले केलेले आहेत आणि america असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय की आम्ही तर जे आहे मध्यस्थाची भूमिका घेतोय. प्रत्येक जणाचा प्रोजेक्शनचा पार्ट त्या ठिकाणी सुरू आहे आणि थोड्या वेळापूर्वी मी जसं म्हटलं की iran जे आहेत हे असे हल्ले त्या ठिकाणी सुरूच ठेवेल.
हम्म
नेमकं चोवीस ते अठ्ठेचाळीस तासानंतरच आपल्याला खरोखर पाहावं लागेल की israil आणि iran पूर्णतः एक दुसऱ्यांविरुद्धचे जे आहेत हल्ले ते त्या ठिकाणी थांबवतंय का, आणि मग चोवीस ते अठ्ठेचाळीस तासानंतरच याविषयी आपल्याला खऱ्या अर्थानं कॉमेंट करता येईल.
जी अगदी सर, धन्यवाद हे सगळं सविस्तर विश्लेषण.